अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण A to Z पर्यंत नावाच्या पहिल्या अक्षरावरून तुमचे व्यक्तिमत्व काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये पठण करणार आहोत. आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ. पहिलं अक्षर आहे ए. तुमचं नाव एने सुरू होत असेल तर तुम्ही जन्मतः लीडर असता. तुम्हाला गोष्टी स्वतःच्या पद्धतीने करायला आवडतात. तुमचं बोलणं थेट आणि स्पष्ट असतं. कोणताही नाटक नको. तुमच्या स्वभावात आत्मविश्वास आणि धाडस असतं. प्रेमात एकदा मन दिलं की अगदी समर्पित राहतं. बीने सुरू होणाऱ्या नावाचे लोक खूप प्रेमळ आणि भावनिक असतात. ते नेहमी दुसऱ्यांच्या भावना समजून घेतात, नात्यांना फार महत्त्व देतात आणि प्रत्येक गोष्टीत भावना गुंतवतात. हे लोक खूप चांगले मित्र आणि पार्टनर बनतात. त्यांना शांत, सुखी आयुष्य हवं असतं. सी नावाची सुरुवात असलेले लोक खूप बोलके आणि आकर्षक असतात. ते कुठेही गेले तरी सगळ्यांचं लक्ष वेधून घेतात. नवीन लोकांशी सहज मैत्री करतात. खूप क्रिएटिव्ह, कल्पक आणि उत्साही असतात. पण कधीकधी थोडं अस्थिर पण असतं त्यांच्या विचारात. डीने सुरू होणाऱ्या लोकांचा स्वभाव प्रॅक्टिकल आणि स्थिर असतो. हे लोक मेहनती आणि कष्टाळू असतात. संपत्ती, स्थैर्य आणि सुरक्षितता याचं महत्त्व जाणतात. थोडे हट्टी पण मनापासून प्रामाणिक असतात. जेव्हा प्रेम करतात तेव्हा ते खूप खोलवर आणि निष्ठेने करतात. ईने सुरू होणारे लोक उत्साही आणि ॲडव्हेंचर्स असतात. त्यांना बदल आवडतो. एकाच गोष्टीत कंटाळा येतो. नवीन गोष्टी शिकण्याची आणि लोकांशी बोलण्याची आवड असते. हे लोक खूप ॲक्टिव्ह आणि विचाराने ओपन असतात, पण त्यांच्या भावना काही वेळा फार बदलतात. यप नाव असलेले लोक फार काळजीवाहू आणि कुटुंब केंद्री असतात. त्यांना आपले लोक हवे असतात. ते त्यांच्यासाठी काहीही करतात. ते खूप विश्वासू असतात आणि नात्यात समर्पण असतं. त्यांना दुसऱ्यांच्या समस्या समजतात आणि मदत करायला आवडते. स्वतःच्या लोकांवर खूप प्रेम करतात.
जीने नाव असलेले लोक खूप विचारशील असतात. ते काहीही करण्याआधी सगळं नीट विचार करतात. सामाजिकदृष्ट्या थोडे रिसिव्ड पण अतिशय हुशार असतात. त्यांना शांत, सुसंगत आयुष्य हवं असतं. प्रेमातही हळूहळू पण खोलवर गुंततात. एच नाव असलेले लोक फार महत्त्वाकांक्षी असतात. त्यांना आयुष्यात यश मिळवायचं असतं आणि ते त्यासाठी झटतात. प्रोफेशनल, व्यवस्थित आणि कामाला प्राधान्य देणारे असतात. ते नात्यातही जबाबदार आणि स्थिर असतात. कधी थोडं जास्त कठोर पण वाटू शकतात. आयने नाव असलेले लोक खूप कलात्मक असतात. त्यांना सौंदर्य, संगीत, कला यांचा फार ओढा असतो. हे लोक खूप इमोशनल असतात आणि प्रेमात पटकन गुंततात. त्यांना आपल्या जोडीदाराकडून प्रेम आणि समजूत अपेक्षित असते. ते खूप सेन्सिटिव्ह पण सच्चे असतात. जे नावाचे लोक खूप जिंदादिल असतात. ते हसतमुख, मजेशीर आणि समाजप्रिय असतात. त्यांना नवीन लोक, नवीन अनुभव आवडतात. प्रेमात ते खूप प्लेफुल असतात पण जबाबदारीही घेतात. त्यांचं व्यक्तिमत्व लोकांना आकर्षित करतं. केने नाव असलेले लोक जबाबदारीची जाणीव असलेले असतात. ते थोडे शांत पण मनाने खूप गडद आणि खोल असतात. नात्यात प्रामाणिक आणि स्थिर राहतात. ते निर्णयक्षम असतात आणि नेहमी कुटुंबासाठी उभे असतात. सामाजिकदृष्ट्या थोडे कमी बोलके पण खरे असतात. यल नाव असलेले लोक खूप रोमॅन्टिक आणि प्रेमळ असतात. त्यांना नात्यामध्ये गोडवा आणि प्रेम फार आवडतं. ते आपल्या जोडीदाराला आनंदी ठेवण्यासाठी खूप प्रयत्न करतात. भावना व्यक्त करण्यात मागे नसतात पण कधीकधी फार अपेक्षा करतात. यम नाव असलेले लोक खूप मेहनती आणि जिद्दी असतात. त्यांना जे ठरवलेलं असतं ते मिळवल्याशिवाय राहत नाहीत. ते फार प्रामाणिक, स्वाभिमानी आणि कुटुंबकेंद्री असतात. प्रेमात सच्चे असतात पण भावना उघडपणे दाखवत नाहीत. त्यांच्यात लीडरशिप आणि आत्मविश्वास भरलेला असतो. एन नाव असलेले लोक स्वतंत्र विचारांचे असतात. त्यांना बंधन आवडत नाहीत. स्वतःचा मार्ग निवडतात. ते फार क्रिएटिव्ह, कल्पक आणि थोडे हटके विचाराचे असतात. नवीन आयडिया, नवीन ठिकाण, नवीन लोक हे त्यांना आवडतं. प्रेमात थोडं स्थैर्य कमी असतं.
ओने नाव सुरू होणारे लोक खूप शांत आणि सुसंस्कृत असतात. त्यांना प्रेमात स्थिरता आणि भावनिक सुरक्षितता आवडते. ते फार विचारपूर्वक बोलतात आणि कुणाचं वाईट नको वाटतं. स्वतःवर विश्वास असतो, पण प्रसिद्धीची इच्छा कमी असते. त्यांचं व्यक्तिमत्व खूप समजूतदार आणि सहनशील असतं. पी नाव असलेले लोक फार आकर्षक आणि स्मार्ट असतात. ते त्यांच्या स्टाईल आणि बोलण्यामुळे लोकांचं लक्ष वेधून घेतात. ते फार प्रेमळ असतात, पण कधीकधी थोडं डॉमिनेट करतात. प्रेमात खूप निष्ठावान पण थोडे संवेदनशील असतात. त्यांना आयुष्यात काहीतरी मोठं करायचं असतं. क्यूने नाव असणारे लोक खूप दुर्मिळ आणि हटके असतात. ते फार विचार करत नाहीत, निर्णय पटकन घेतात. क्रिएटिव्ह, फ्री स्पिरिटेड आणि थोडे अनप्रेडिक्टेबल असतात. ते फार भावनिक नसले तरी त्यांच्या भावना खोल असतात. त्यांची सर्जनशीलता आणि विचारांची वेगळेपणा लोकांना भावतं. आर नाव असलेले लोक फार कर्तृत्ववान आणि मेहनती असतात. ते थोडे भावनिक पण खूप धीराने वागणारे असतात. त्यांना जबाबदारीचं भान असतं आणि ते आयुष्यात गंभीर असतात. प्रेमात ते सच्चे असतात, पण भावना फार दाखवत नाहीत. त्यांना शांत, स्थिर आणि सुरक्षित आयुष्य हवं असतं. यस नाव असलेले लोक फार आकर्षक आणि इमोशनल असतात. ते फार एक्सप्रेसिव्ह असतात. प्रेम, राग, आनंद सगळं सहज व्यक्त करतात. त्यांना नाती फार महत्त्वाची वाटतात. प्रेमात ते मनापासून समर्पित असतात. सामाजिकदृष्ट्या ते फार लोकप्रिय असतात. टी नाव असलेले लोक खूप संयमी आणि शांत असतात. त्यांना फालतू वाद नको असतो. ते नेहमी समजूतदारपणाने वागतात. प्रेमात स्थिर, प्रामाणिक आणि निष्ठावान असतात. त्यांना त्यांचं स्वतःचं स्पेस आवडतं. ते फार स्पष्ट वक्ते असतात आणि कुणालाही चुकीचं काही सांगत नाहीत. यूने नाव असलेले लोक फार उत्साही आणि रोमॅन्टिक असतात. ते त्यांच्या स्वप्नामध्ये जगतात आणि आयुष्य रंगीबेरंगी पाहतात. त्यांना प्रेम, सौंदर्य आणि कला यांचं फार आकर्षण असतं. नात्यामध्ये सर्जनशील पण भावनिकही असतात. व्ही नाव असलेले लोक फार आत्मविश्वासी आणि धाडसी असतात. ते थोडे हट्टी पण फार निश्चयी असतात. त्यांना आयुष्यात यश मिळवायचं असतं आणि ते त्यासाठी मेहनत करतात. प्रेमात थोडे कमी भावनिक पण फार प्रोटेक्टिव्ह असतात. त्यांचं मन स्थिर असतं, जे ठरवलं ते करतात.
डब्ल्यू नाव असलेले लोक फार बुद्धिमान आणि तल्लख असतात. त्यांना शिक्षण, ज्ञान आणि विचार यांचं महत्त्व वाटतं. ते फार कुठल्याही गोष्टीचा खोल विचार करतात. प्रेमातही ते विचारपूर्वक वागतात, पण एकदा मन दिलं की सगळं देतात. त्यांना शांत, समजूतदार पार्टनर आवडतो. एक्सने नाव असणारे लोक फार ॲडव्हेंचरस आणि वेगळ्या धाटणीचे असतात. त्यांना नवीन गोष्टी, अनुभव आणि मुक्तता फार आवडते. ते फार इंडिपेंडंट आणि काहीसे हटके स्वभावाचे असतात. वाय नाव असलेले लोक फार प्रामाणिक आणि इमोशनली स्टेबल असतात. ते फार ग्राउंडेड असतात आणि त्यांचं लॉजिक चांगलं असतं. ते कुणावरही लवकर विश्वास ठेवत नाही, पण ठरवल्यावर पूर्ण नातं निभवतात. प्रेमात ते फार प्रोटेक्टिव्ह असतात. त्यांना चांगला संवाद आणि शांतता आवडते. झेड नाव असलेले लोक फार धाडसी आणि हटके असतात. त्यांना आयुष्यात वेगळं काहीतरी करायचं असतं. ते फार इमॅजिनेटिव्ह आणि ॲडव्हेंचरस असतात. प्रेमात थोडे थेट आणि एक्सप्रेसिव्ह असतात. आणि नवं काहीतरी सतत हवं असतं. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.